आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय न्यायमूर्ती श्री एस.डी. यादव साहेब, सर्व सन्माननीय वकील संघातील पदाधिकारी, आपल्या गडपिंपरी गावाचे सरपंच तसेच डेप्युटी सरपंच, या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक बंधू आणि माझे पितृतुल्य असे नागरिक, आपल्या समोर आज आपण कायदाविषयक शिबिराच्या अनुषंगाने या ठिकाणी सगळे लोक उपस्थित आहात आणि आपली उपस्थिती पाहता मी असं म्हणेल की हे एक जागरूक गावाचं आणि एक आदर्श गावाचं एक चांगलं उदाहरण या ठिकाणी दिसतंय. माझ्यावर जी जबाबदारी टाकण्यात आली ती पीसीपीएनडीटी ऍक्ट म्हणून माझ्या तुमच्या पुढे व्यक्त व्हायचं आहे. पीसीपीएनडीटी ऍक्ट म्हणजे काय, तर गर्भधारणा असताना त्या गर्भधारणेतील लिंग निदान प्रतिबंध कायदा म्हणून 1994ला अस्तित्वात आला. तुम्ही म्हणाल की मग हा 1994ला कायदा आणण्याची गरज का भासली? या कायद्याची गरज आपल्यामुळेच भासली. कारण आपण काय केलं, आपण मागच्या काळामध्ये मुलगा हा वंशाचा दिवा असतो, मुलगा जन्माला येणे अत्यंत गरजेचं असतं, मुलगा हाच आपला वंश वाढवतो, अशा चुकीच्या संकल्पना या आपल्या घराघरात पोहोचवण्यात आल्या. त्या अनुषंगाने आपण या मुलांच्या स्वागतासाठी एका स्त्रीचा गर्भपात म्हणजे स्त्री अर्भकाचा गर्भपात करायला सुरुवात केली. आणि मग ज्यावेळेस शोध लागला, म्हणजे यातलं गांभीर्य जेव्हा लक्षात आलं की नेमकं एखादी स्त्री गर्भ हा कसा संपवला जातो, ते कसं लक्षात येतं, तर याच्यासाठी ज्या काही चाचण्या केल्या जातात, सोनोग्राफीज केल्या जातात, अल्ट्रासोनोग्राफीज केल्या जातात, म्हणजे 54 दिवसाचं जर बाळ असेल, 7 ते 8 आठवड्याचं जेव्हा बाळ होतं तर त्या बाळाचं लिंग निदान करण्याचं काम या अनुषंगाने केलं जात होतं आणि ते थांबवण्यासाठी हा कायदा अस्तित्वात आला. तुम्ही म्हणाल की आता कायदा तर आला, मग खरोखर लिंग निदान चाचणी थांबली का? हो, थांबलेली आहे आणि ती थांबवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. मग आपण कशी ती थांबवू शकतो? कारण हे पहा, समाजात दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, जसं पुरुष महत्वाचा आहे तशी स्त्री महत्वाची आहे. आपण पाहतोय की आता आपण सगळेजण दोष देतो की मुली लग्नाला मुली भेटत नाही, मुलगी शोधण्यासाठी गेलो तर मुलं बरेच अशी मुलं आहेत की ते आज चांगल्या घरातली, चांगल्या कुटुंबातली, की ज्यांची शेती बाडी असताना देखील त्यांना मुली मिळत नाही. याचं कारण काय? कारण की जी समाजात मुलामध्ये आणि मुलींमध्ये जी काही अंतर पडलेलं आहे, म्हणजे 1000 स्त्रियां 1000 पुरुषांमागे फक्त 900 ते 950 स्त्रिया दिसत आहेत. हे प्रमाण वाढतंय, हे थांबण्यासाठी हा कायदा आहे. मग अशी जर लिंगनिदान चाचणी जर कोणी करत असेल, म्हणजे समजा असा डॉक्टर्स कोणी करत असेल, तर त्या डॉक्टरावर असं जर कधी निष्पन्न झालं तर त्याला 5 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा आहे, त्याला 50,000 रुपये दंड आहे.
तुम्ही म्हणाल की 5 वर्ष शिक्षा तो भोगून येईल, परत दुसऱ्यांदा जर करत असेल तर दुसऱ्यांदा जर असं डॉक्टर कोणी जर गर्भलिंग निदान करत असेल तर त्याचं रजिस्ट्रेशन हे कॅन्सल केलं जाईल कायमस्वरूपी आणि तो जो 50,000 आधीचा दंड होता तो 1 लाखावर जातो आणि 10 वर्षाची याच्या शिक्षेस तरतूद आहे. तुम्ही म्हणाल मग फक्त डॉक्टरला शिक्षा होते का? नाही. याच्यामध्ये जर एखाद्या स्त्रीला तिच्या मना इच्छेविरुद्ध जर गर्भलिंग निदान केलं जात असेल आणि तिने जर तक्रार केली तर त्या कुटुंबातल्या एक कुठल्याही पुरुषावर, ज्या त्या कुटुंबातली जी कोणी पुरुष असेल, स्त्री असेल, जी तिच्यावर ते बंधन घालते, ते करण्यास तिला उपकृत करते, अशी व्यक्ती देखील त्या ठिकाणी शिक्षेस पात्र ठरू शकते. म्हणजेच आपण बऱ्याचदा पाहतो, जर आपल्याला माहिती आहे ग्रामीण भागात एखादी व्यक्ती जर प्रेग्नंट झाली असेल तर याची माहिती सर्वात अगोदर कोणाला मिळते माहिती आहे का? आशा वर्करला मिळते. कारण त्या आशा वर्करला कळतं की ह्या घरातली ही व्यक्ती प्रेग्नंट आहे, कारण तिच्या बाळाची काळजी घेण्यासाठी ती आशा वर्कर या सरकारने नेमली आहे आणि ती त्या गर्भात असलेल्या बाळाची आणि त्या गर्भवती स्त्रीची काळजी घेण्यासाठी ती आशा वर्कर आहे. पण जर आशा वर्करला कळत असेल की 3 ते 4 महिने या स्त्रीचा गर्भ होता आणि तो 4 महिन्यानंतर तो आता गर्भ वाढलेला दिसत नाहीये, गर्भपात झालेला दिसून येतो, तर अशी आशा वर्कर देखील तशी तक्रार करू शकते. म्हणून बाबांनो, मला माहिती आहे आपलं गाव पुढारलेलं आहे, आपल्या गावात या सगळ्या गोष्टी होत नसतील, परंतु समाजात या गोष्टी होत असतात. आपण या ठिकाणून जात असताना हा बोध घेतला पाहिजे की ह्या ज्या समाजातल्या गोष्टी निर्माण झालेल्या आहेत, लग्न होत नसतील किंवा स्त्री भ्रूण हत्या, कारण स्त्री ही कुठेही कमी नाहीये. स्त्री आज आपण पाहतोय की देशातील सर्वोच्च स्थानाचं पद देखील भूषवू शकते, ती पायलट देखील आहे, ती ड्रायव्हर म्हणून आज ST डेपोमध्ये काम करताना देखील दिसते, किंवा ती डॉक्टर्स म्हणून लोकांची सेवा करताना दिसते. म्हणून स्त्री ही काही कुठेही कमी नाहीये. आपल्या मनात जो आजपर्यंतचा जो संशय होता की मुलगी असल्यानंतर आपली कुटुंबाची जडणघडण होत नाही, आपलं कुटुंब मागे पडतात, उलट मी असं म्हणेल की आता बऱ्याच स्त्रिया या कुटुंबाला पुढे घेऊन जाताना आपल्याला दिसत आहेत. आणि असा जो मंत्र आहे आज आपण या ठिकाणी घेऊन जायचा आहे आणि खऱ्या अर्थाने या शिबिराला आपण उपस्थिती दिली किंवा याचं सफल झालं असं मी समजेल आणि या ठिकाणी थांबतो.